Ratnagiri तालुक्यातील आरेवारे समुद्रकिनारी शनिवारी अतिशय हृदयद्रावक अशी घटना घडली. पोहण्यासाठी समुद्रात उतरलेल्या चार पर्यटकांचा पाण्यात बुडून मृत्यू झाला आहे. यामध्ये तीन महिला आणि एका पुरुषाचा समावेश आहे. मृत्युमुखी पडलेले चारही पर्यटक रत्नागिरीशी संबंधित आहेत. दोन हे Ratnagiri शहरातील ओसवाल नगर येथील आहेत, तर तर दोन जण ठाणे जिल्ह्यातील मुंब्रा येथून रत्नागिरीमध्ये फिरायला आले होते. गेल्या काही दिवसापासून रत्नागिरीमध्ये पावसाळी वातावरण आहे, त्यामुळे समुद्र देखील खवळलेला असतो. अशा परिस्थितीमध्ये पाण्यामध्ये उतरणं हे कधीही धोकादायक ठरतं. तसंच पुन्हा एकदा आरेवारेमध्ये ही दुर्दैवी घटना घडली आहे. यापूर्वी देखील या परिसरामध्ये अशा घटना घडलेल्या आहेत. पोलीस प्रशासन आणि स्थानिकांकडून वारंवार असं सांगितलं जातं की या समुद्रामध्ये कोणी उतरू नये. आरेवारे फिरायला चांगलं आहे, पण समुद्र इथला धोकादायक आहे. या दुर्दैवी घटनेमध्ये ओसवाल नगर येथील जुनेद बशीर काझी, जैनब जुनेद काझी तसंच मुंब्रा येथील उझमा शमशुद्दीन शेख आणि उमेरा शमशुद्दीन शेख यांचा मृत्यू झाला आहे. पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांनी सर्व पर्यटकांना महत्त्वाच्या सूचना दिल्या आहेत.
आरे बीचवर आज संध्याकाळच्या वेळी अ, चार इसम, त्यात एक पुरुष आणि तीन महिला, वय छत्तीस, अठ्ठावीस, बावीस आणि एकोणावीस असे अ, अ, मयत झालेले आहेत. संध्याकाळच्या वेळी ते आरे बीचवर अ, पोहण्यासाठी म्हणून गेलेले होते. तर स्ट्रॉंग जे करंट होता समुद्राचा, त्यांनी त्यांना मध्ये ओढून नेलं. तिथे असलेले अ, अ, जे रक्षक होते अ, त्यांनी त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला, पण करंट समुद्राचा खूप स्ट्रॉंग असल्याने ते वाहून गेले अ, आणि त्याचा दुर्दैवी त्यांचा मृत्यू झालेला आहे. Ratnagiri जिल्ह्यामध्ये येणाऱ्या सर्व नागरिकांना, पर्यटकांना विनंती की कृपया त्यांनी अ, समुद्रामध्ये यावेळी भरती ओहोटीचा स्ट्रॉंग करंट चालू असतात आणि पाऊस पण खूप आहे, तर अ, त्यांनी समुद्रामध्ये उतरू नये अशी त्यांना विनंती करतो, कारण अ, यामध्ये ॲक्सिडेंट घडण्याची शक्यता आहे. अ, कोणी असे करत असल्यास त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल. अ, तर समुद्रामध्ये बीचवर कुणीही कृपया उतरू नये.